मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे तो आपल्या सबस्क्रायबरनं विचारलेला टॉपिकवर आहे. तर चला आपण सुरुवात करू. कर्क राशी आणि स्वप्न, जे स्वप्नात पाहतो तेच खरे का ठरते? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर कर्क राशीचे लोक हे अत्यंत भावनिक, संवेदनशील आणि अंतर्ज्ञानी असतात. त्यांचं मन खूप खोल आणि गूढ असतं. अनेक वेळा स्वप्नात जे काही दिसतं ते पुढे जसं आहे तसं घडतं. हे योगायोग नाही, तर त्यांच्या राशीतील मानसिक शक्तींचा परिणाम असू शकतो. कर्क राशी आणि अंतर्ज्ञान. कर्क राशीचे प्रमुख ग्रह आहे चंद्र, जो मन, भावना आणि स्वप्नांचं प्रतिनिधित्व करतो. या राशीच्या लोकांची मनशक्ती तीव्र असते, त्यामुळे त्यांचं अंतर्मन अनेक गोष्टी आधीच जाणतं. यामुळेच कर्क लोकांना अनेकदा भविष्यसूचक स्वप्न पडतात. मित्रांनो, स्वप्नात दिसणाऱ्या गोष्टींचा अर्थ पडणं किंवा रडणं, काहीतरी जुनी भावना किंवा दुःख अजून मनात घर करून बसलेलं आहे. पाणी दिसणं, भावना खूप प्रमाणात आहेत आणि त्या व्यक्त होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. मन मृत व्यक्ती दिसणं, अधुरी भावना किंवा न सांगितलेले काही ज्याचा संदेश त्या माध्यमातून मिळतो. नंबर 4, घटना जशाच्या तशा घडणं. हे डेजावू नसून कर्क व्यक्तींच्या अंतर्ज्ञानाचं दर्शन असतं. स्वप्न खरं का होतं? कर्क राशीचे लोक मनातून खूप साठवतात, त्यामुळे त्यांचं अर्धवट चेतन मन ते सर्व नीट जपून ठेवतं. हेच मन झोपेत दृश्यरूपात बाहेर पडतं. त्यामुळे अनेक वेळा त्यांच्या स्वप्नातून भविष्याची झलक दिसते. कर्क राशीच्या लोकांसाठी टिप्स. मित्रांनो, झोपण्यापूर्वी मन शांत ठेवा. स्वप्न लक्षात राहण्यासाठी ड्रीम जर्नल ठेवा. स्वप्न समजण्याकरता भावनिक स्थिती ओळखा. स्वप्नामध्ये सतत एकच गोष्ट दिसत असल्यास ती वारंवार चेतावणी असू शकते. मित्रांनो, स्वप्नामागे आध्यात्मिक संकेत देखील असतात. कर्क राशीतील काही लोक अंतिइंद्रिय शक्ती घेऊन जन्माला येतात. त्यांच्या स्वप्नामागे एखादा आत्मिक संदेश, कर्माचे संकेत किंवा पूर्वजांचे मार्गदर्शन असू शकते. कर्क राशीच्या स्वप्नामागे असलेली रहस्य. मित्रांनो, चंद्राशी जोडलेले गूढ नातं. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र असल्यामुळे या व्यक्तीमध्ये भावनात्मक संवेदनशीलता आणि अंतर्ज्ञान खूप तीव्र असतं. चंद्र स्वप्नाच्या प्रतिनिधित्व करतो, म्हणून त्यांच्या स्वप्नातून अनेक वेळा भविष्य सूचना मिळतात. अंतर्ज्ञानाचा वरदान. कर्क लोक नैसर्गिकरित्या अंतर्मुख असतात, त्यामुळे त्यांना स्वप्न ते इंटरनल सिग्नल्स आणि किंवा इंटरनल गाईडसारखे वाटतात. अनेकदा हे अंतर्ज्ञान नंतर खरं ठरतं. अवचेतन मनाची तीव्र शक्ती. या राशीच्या लोकांचे अवचेतन मन म्हणजे सबकॉन्शियस माइंड खूप तीव्र कार्यरत असतं. झोपेत त्या मनाचं सामर्थ्य वाढतं आणि अनेक भावनांमधून भविष्याच्या सूचनांचे रूपरेषा तयार होते. भावनांची अवजडता. कर्क राशीचे लोक अनेक भावना मनात साठवून ठेवतात. या भावना स्वप्नातून उलगडत जातात आणि त्यामुळेच ती स्वप्न भविष्याशी संबंधित असतात.
पूर्वानुभवाची अचूक नोंद, म्हणजेच पूर्वानुभव काय होणार आहे याची अचूक नोंद यांच्याकडे असते. कर्क व्यक्ती त्यांच्या आजूबाजूच्या लोकांबद्दल बारीक निरीक्षण करतात. हे निरीक्षण त्यांचं मन नोंदवतं आणि झोपेत त्यांचं विश्लेषण करतं. त्यामुळे स्वप्न भविष्यवाणीसारखी वाटतात. कर्मसिद्धांत आणि आत्म्याचा संकेत. कर्क राशीतील अनेक लोक आध्यात्मिक पातळीवर संवेदनशील असतात. त्यांच्या स्वप्नातून पूर्वज्ञ आत्मा किंवा कर्मयोग्यांचे संकेत मिळू शकतात. चंद्राच्या कलांशी जोडलेले मनस्थिती. पौर्णिमा किंवा अमावस्येसारख्या दिवशी कर्क लोकांच्या भावनिक ऊर्जा वाढते आणि त्या रात्री पडलेली स्वप्न अधिक प्रभावी आणि भविष्यदर्शी ठरतात. सतत तेच स्वप्न पडणं. जर एखादं स्वप्न वारंवार पडत असेल तर ते कोणतं तरी गंभीर इशारा असू शकतो. कर्क लोकांना ही पुनरावृत्ती पटकन लक्षात येते आणि त्यावर कृती करता येते. पाण्याशी संबंधित स्वप्न. कर्क राशी पाण्याचे प्रतिनिधित्व करते. जर स्वप्नात वारंवार पाणी दिसत असेल, नदी, समुद्र, पाऊस, तर ती त्यांच्या भावनिक स्थितींची भाकीत असतं आणि ते खरं ठरतं. स्वप्न जपण्याची सवय. कर्क लोक भावना आणि आठवणीवर जपतात. स्वप्न जपणं त्यांच्यासाठी सोपं असतं. त्यामुळे त्यांना पुढे कोणतं स्वप्न खरं ठरलं हे लक्षात राहतं आणि तेच त्यांचं स्वप्नविश्व अधिक तीव्र करतं. मित्रांनो, ह्यातून दोन प्रकारे निष्कर्ष निघतात. एक, कर्क राशीचे लोक स्वप्नाद्वारे बऱ्याच गोष्टी आधीच जाणू शकतात. यामागचं कारण म्हणजे त्यांचं भावनिक, अंतर्मुख आणि गूढ व्यक्तिमत्व. त्यामुळे स्वप्नांना हलकं घेऊ नका. त्यामागे कधीकधी तुमचं भविष्य लपलेलं असतं. कर्क राशीच्या लोकांची भावनिक आणि मानसिक ऊर्जा इतकी तीव्र असते की त्यांना येणारी स्वप्न ही केवळ काल्पनिक नसून ती भावी घटनांची झलक ठरतात. यामुळे त्यांची स्वप्नांना जास्त गांभीर्याने घ्यायला हवं. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनात जर काही टॉपिक असेल तर नक्की सांगा, त्यावरही देखील बनवण्याचा आपण प्रयत्न करू. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.